आपण जयंत केसरी या मैदानाला आलोय, फ्लॅटचं मैदान, वन बी एच केचं मैदान. आणि बकासूर बघा एका कडेला, एका सगळ्यात कडेला बांधलाय. आणि माणसाची बघा लहदारी, म्हणजे ही एक अं, वेगळी गोष्ट आहे मित्रांनो. चला आपण बकासूरच्या म्हणजे फॅनची मुलाखतच घेणार आहे मित्रांनो. काय म्हणणं आहे त्यांचं काय मित्रांनो. आज अं, खऱ्या अर्थानं म्हणजे कसं कोल्हापूर भागातलं पब्लिक म्हणजे जे बकासूरला युट्यूबवर बघत होतं ते आज मला वाटतंय दहा हजार माणसं येऊन गेली असतील का?
दहा हजार प्लस आली होती अक्षरशः.
हा
आता वैतागलो आम्ही, बैलाला आरामच नाही.
हा
रात्री आम्ही एक वाजता बैल भरलाय, सकाळी आठला मैदानात आलो.
कसं होतं माहिती आहे का, बकासूरवर प्रेम करणारे भरपूर माणसं आहेत मामा.
प्रेम करणारे आहेत की, पण त्याचा पण थोडा विचार करा ना. आम्ही तुम्ही जर फायनल झाली ना, तुम्ही दहा नाही लाख लाख पब्लिक घेऊन या, फोटो काढून देणार तर देणार.
हम्म
रात्रभर इथं थांबल, सकाळ पहाटे बैल भरू आम्ही. फक्त तुम्ही आणि परत अं, आता पब्लिकमुळे तो बसणार नाही, तो पुढच्या फेऱ्याला कमी पाळणार, मग परत पब्लिकच कमेंट करून नावं ठेवणार, पायराच नाही नीट, ड्रायव्हरच नाही, पायरा चुकला आणि हे केलं.
हम्म
त्यापेक्षा त्याला आराम करू द्या. तुम्ही फायनल झाली ना, तुम्ही म्हणसान तितके फोटो काढून देऊ.
होय, म्हणजे अं, स- इथं सहकार्य करते लोक, पण कसं होतं बघायसाठी माणसाला एक एक
नाही नाही, आता कसे झाले, बैल सांगली जिल्ह्यात म्हणजे साताऱ्याचा सारखा असतो, पण इकडे या जिल्ह्यात कधीतरी येतो बैल.
हा.
त्याच्यामुळे हाय लोकांचं प्रेम आहे, पण त्यांनी पण थोडं समजून घेतलं पाहिजे.
हम्म.
थोडं सहकार्य करा. बैलाने आराम केला तर बैल आपला सेमीला थोडा जास्त स्पीड लावून.
हा
बाकी अनेक बैलांपाशी जाऊन बघा तुम्ही, अजिबात गर्दी नसते.
हम्म.
आपल्याला बी वाटतं ना आपल्या बैलाने आराम केला पाहिजे.
बर मित्रांनो कसं होतं माहिती आहे का, ह्या भागात ह्या भागात बकासूर मला वाटतंय, मी म्हटलं कसं एखादा देवाला बघायसाठी लाईन कशी दर्शनासाठी असती तशी लाईन लागली इथं. म्हणजे आपण इकडं इतक्या लांब जवळ एक अं, मैदानापासून मला वाटतं सहाशे मीटर सातशे मीटरवर बांधलाय बैल.
नाही, कुणाला कळणार पण नाही अशा ठिकाणी बांधला होता. पण आता गट पळून आल्याच्या नंतर जरा सकाळी पण टेम्पो ते बघितलाच मागे मागे आलं पर हायवे पासून.
हा.
हा.
अन, मामा कधी कधी टोल नाक्यावर वगैरे वगैरे गाडी थांबते त्यावेळेस अं, कसं असतं?
नाही, टोल नाक्यावर तर आपल्याकडून पैसे नाही घेत. एक टेम्पोत तरी मोठ्या गाडीत घेतात, पण टेम्पोत नाही घेत. कारण फक्त बैल बघाय बघू द्या, सोडतो तुम्हाला.
हा
बैल बघाय खुर्चीतून बाहेर उतरून येतात.
खुर्चीत
हा, आतमध्ये केबिन मध्ये असतात ना, बाहेर येतात पहिलं.
हम्म.
नाही नाही, एवढं जीव आहे लोकांचं ते.
बरं आता अं, आणि खरंच म्हणजे मामाने मुलाखत अशी दिली की माणसाला हे होईल असं.
नाही, आपण लक्ष देत नाही, किती पण ट्रोल करा, आपला बैल उत्तर देतो त्यांना.
हम्म.
त्यामुळे आपण नाही त्यांना आज आपलं आपण बोलून आपलं तोंड कोणी घाण करायला लावले.
हम्म.
तुम्ही काय बोलायचं तुम्हाला बोला, आमचं बैल तुम्हाला उत्तर देतो, आम्हाला बोलून दाखवायची गरजच नाही पडत. आणि सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे की कोण कोणाला ट्रोल करते, कोण कोणाला जळते, त्यामुळे आम्ही नाही कोणाला काय बोलत.
बघा मित्र हम्म.
म्हणजे आपलं कसं कंटिन्यू आपलं.
हा, उद्या त्यांनी जे ट्रोल करते त्यांच्या बी गाड्यात प- बैल देणार आपण. आपल्या बैलाला बैल नाही, त्यामुळे किती बी काय बी करा.
हम्म.
पण काय होतं, लोक मजा घेतात मधली.
हम्म. बर बरं, आता सगळ्या महाराष्ट्राला एक प्रश्न पडलाय मामा की सर्जा आणि बकासूर गाडीला स्पीड लय लागते, मामाने पण मान्य केलं त्या दिवशी, होईल का गाड्या पायरा कधी?
नाही, भविष्यात होईल. मामा म्हणलेत ना, काय होते माहिती का, ते सारखं सारखं पहिला विषय बोलतात, मग ते कुठेतरी पायरा अजून थोडं उद्या व्हायचा असेल तर तो चार दिवसात जातो.
हम्म हम्म
मन तसं काय करू नका. आता एकटं काय आमच्या आम्हीच लोकांवर म्हणजे आमच्यावर अन्याय होतोय का? ते बाकीच्या बरोबर बघा तुम्ही, तुम्हाला ज- दिसेल तेव्हा नुसता बकासूर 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 पण झालाय, तुम्ही त्याच्यावर बोला, नुसतं बकासूरच करतात.
नाही. म्हणजे अनेक मैदानावर मी
नाही कसं आहे, चांगली गाडी पळणारी गाडी तुमच्या अशा वागण्यामुळे फुटती.
हम्म
चांगली गाडी पळते आवून एकदा बी असं नाही की बकासूर आणि सर्जाने मार खाल्लाय कुठल्या मैदानात, कधीच नाही.
कधीच नाही. म्हणजे आज
एकदाच फक्त तीन नंबर झाला, नाही तर कंटिन्यू एक नंबर आहे.
सर्जा आणि बकासूर चांगला पळतो मित्रांनो, लवकरच पब्लिकला बघायला भेटेल. आता बकासूर आपल्याला लवकर बघायला भेटणार नाही कारण एवढी गर्दी ते पुढे आहे. कुठून आले भाऊ तुम्ही?
पुंदी.
पुणे. पुणे पुलस.
पलूस पुंदी.
बरं, किती दिवसापासून बकासूर आवडतो काय?
पलूस पुंदी. खूप दिवस झाले.
किती दिवस? हा. तर मित्रांनो, ज्येष्ठ आता आवडायला लागला काय?
होय, गर्दी बघून.
ओके, गर्दी बघून. दादा कुठून आलाय हो? गाव कोणतं तुमचं?
खेड.
खेड इस्लामपूर.
खेड. इस्लाम.
किती दिवसापासून बकासूरच्या म्हणजे फॅन आहे तुम्ही?
आम्ही युट्यूबला सारखीच बघतो.
हम्म आज पहिल्यांदा योग आला
हा एक भे- भेटायचा आणि एक चांगला योग भेटला म्हणून ते बघायला आलो.
मित्रांनो. हा एक मिनिट, ते बाजून किती गर्दी आहे मित्रांनो.
लय गर्दी आहे.
तर आता गट पास केला ज्येष्ठ बकासूरनं, आता वेटिंगला उभं राहिलीच बघा इकडे या. बकासूर बघायला आलता काय दादा? कुठून आला काय बकासूर?
हा,
बकासूर बघायला आला काय?
होय.
किती दिवसापासून फॅन आहे बकासूरचा?
जेव्हापासून तो पळतोय तेव्हापासून.
हा, तर
सॉरी.
आयला हे बकासूर पेक्षा मोठा बकासूर इथं होता.
थांबा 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 की थांबा की थांबा की आम्हाला लाव घेताय. घ्या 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 घ्या, लाव घ्या लाव घ्या.
तुम्ही उडी हाणताय बकासूरच्या बाजूने.
बकासूरच्या बाजूला आहे. कुठे गेला माझा जोडीदार?
बरं असू द्या. कुठ गाव कोणतं तुमचं?
शेडगेवाडी.
शेडगेवाडी. बकासूरला आजच पहिल्यांदा बघितलं का? पहिलं बघितलं?
आज पहिल्यांदा बघितला, म्हणजे आज पहिल्यांदाच बघितला.
हा, या भागात मित्रांनो जास्त माणसं पब्लिक का आलं माहिती आहे का? ह्या भागातल्या लोकांना बकासूर बघायला भेटला नव्हता, आज इतकी गर्दी झाली या बासच. कुठून आला बाबा?
ढेबवाडी.
देबेवाडी.
हम्म.
बकासूर आजच बघितला म्हणजे युट्यूबला?
नाही बघितला की माग युट्यूबला.
आज समोर समोर कधी बघितला?
शंकर.
हो, आत्ताच बघतोय.
तर आता बकासूर बघायला मित्रा कुठून आला काय?
वसंतगड.
वसंतगड. किती दिवसापासून बकासूरच्या फॅन आहे तू?
जेव्हा बसून बकासूरून थार जिंकल्या ना तेव्हा बसून त्या बकासूरचा फॅन आहे, त्याला बघायची इच्छा आज पूर्ण झाली आहे.
हा, होय का? बकासूरच्या मुलाखती वगैरे बघतो का? कोण प्रत्येक प्रत्येक मुलाखत बकासूरची बघतो.
हो हो सग सग हो प्रत्येक मुलाखत, प्रत्येक मैदान, प्रत्येक मुलाखत बकासूरची बघतो.
हम्म
बकासूरचा मोठा फॅन आहे. विरोधकाच्या बुडाला आग लावतो बकासूर, एवढं मात्र खरं.
काय
विरोधकाच्या बुडाला मात्र बकासूर आग लावतो, एवढं मात्र खरं.
मित्रांनो, एक मिनिट एक मिनिट एक मिनिट दादा, बकासूर विषयी बोला थोडं. तर मित्रांनो बघू शकता गर्दी बघा, फक्त गर्दी, आणि बकासूरला बघण्यासाठी भरपूर गर्दी आली. चला दादा, सकाळ तर अशीच गर्दी आहे ना?
हो, सकाळपासून अशीच आहे.
एक मिनिट, सकाळ तर अशी गर्दी आहे म्हणजे ह्याच्या आधी भरपूर मैदान झालं, मला वाटतं रुस्तम हिंद केसरीला एवढी गर्दी होती, आज एवढी गर्दी आहे.
सकाळ अशीच गर्दी आहे. हो, त्याच्यापेक्षा जास्त गर्दी आहे.
काय अडचण येते म्हणजे आता एवढी गर्दी वगैरे?
गर्दीमुळे या गर्दीला कंट्रोल करणं खूप अवघड होतं. बैलाला आरामाची गरज आहे, पण या गर्दीमुळे त्या बैलाला आराम करता येत नाही.
हा हम्म तर मित्र
लोकांनी समजलं पाहिजे आता बैल पळून आलेला आहे तर त्याला थोडंसं आरामाची गरज आहे.
लांब बघितलं पाहिजे, पण बकासूरवर प्रेम करणारी माणसं एवढी आहेत की म्हणजे त्यांना कंट्रोल करू शकत नाही.
हा, लांब. पण त्या बकासूरचा विचार केला पाहिजे ना, कारण तो पळून आल्यानंतर दमलेला असतोय, परत त्याला पळायचं असते सेमीफायनलला.
हा बरोबर आहे. नमस्कार. तर एक मिनिट, कुठं आलाय का?
सातारा वाई.
सातारा. बकासूरला आज पहिल्यांदा बघितलं का? ह्याच्या आधी बघत होतो?
मला ना नाद लहानपणापासून आहे.
हा बर.
माझी मोठी गाडी रस्त्याला उभी आहे आता, तरी बघायला आलोय मी इथं.
हा
आमचं वाईकरांची एक रायफल पळती एक्याऐंशी एक्याऐंशी सिकंदर, त्याला ह्याचा मी बकासूरचा.
हा बर. हा, बकासूरचा फॅन आहे.
ते कसं निघाल बा?
मित्रांनो सातारावरून आलेत आणि हा हा बर.
घरणिकाचा राजा एक नंबर, गरीबाचा बैल आहे. एक नंबर.
मित्रांनो म्हणजे बकासूरच म्हणजे लय लय जाऊ म्हणजे एक बकासूरवर लय प्रेम तुमचं. हम्म पण बाक मित्रांनो आता खरं त्याला आरामाची गरज आहे, परंतु कसं होतं एक लोकांच्या लोकांचा आणि लोकांचं त्याच्यावरचे प्रेम, त्यामुळे लोक बघा येते. ते सकाळी त्यांना कितीतरी माणसं येऊन गेली असतील. बाबा कुठून आलाय काय?
आयतोडे खुर्द.
I today.
Khurd.
बर, किती दिवसापासून बघतोय बकासूर?
लय दिवसापासून, मला वाटतं एक पाच सहा महिने झाले बघतोय.
हम्म हम्म
दोन मिनिटं दादा थांबा जरा.
तर मित्रांनो अं, ए बांधू दे बांधू दे. कुठून आला भाऊ काय? बत्तीस बघा मित्रांनो बकासूरचं फॅन कुठं कुठं येतो दिसतंय का? ओके दादा, काय अडचण येते एवढे पब्लिक आणि कसं होतं आता बैलाला पळून आलाय बैल, त्याला आरामाची पण गरज असते.
हो, पण आता पब्लिकांचे एवढं मन आहे, मागाची पब्लिकांनी बैलाच्या नावाच्या घोषणा दिलीत तरी पब्लिक अजून ऐकना.
हा
मोहिल शेठ म्हणले बाहेर या सगळ्यांनी फोटो काढाय, तर पब्लिक आवरणा झाले आज मैदानावर.
हा हा बर
तर या कोल्हापूर भागातील सांगली भागातील पब्लिक आलेला आहे बैलासाठी खास.
हा हा
आज सगळ्यांसाठी बैल हा देवच आहे.
म्हणजे बकासूर हा देव आहे मित्रांनो पब्लिकासाठी. की अनेक अं, नाव सांगा तुमचं.
माझं नाव जयदीप रामचंद्र चव्हाण.
हा
मी माले, तालुका पन्हाळा, जिल्हा कोल्हापूर येथून खास बकासूरला बघायसाठी आलो.
हा हा तर अं, आता कसं होतंय, पळून आलाय बैल, तर त्याला बसायची गरज आहे, परंतु पब्लिक एवढा आहे की त्याला म्हणजे वारं सुद्धा लागत नाही, तरी
आले आणि काय आलाय की. हा हा, त्यामुळे
आता आम्ही येताना विचारलं तर सगळं पब्लिक इकडं बकासूरला बघण्यासाठी खास आले.
लांब बांधलं.
तिथे बघा गर्दी किती आहे अजून.
आले सगळे सगळे सगळे
हा
सगळं पब्लिक बकासूरला हुडकत हुडकत प्रत्येक जण,
मालक यांचं कुठे आहे?
आणि महाराष्ट्रात
तुम्हीच आहे
प्रत्येक माणूस, प्रत्येक जण बकासूरला खास हुडकत येते.
महाराष्ट्रातल्या मनातला बकासूर आहे आणि त्यामुळे आहे ना सगळी माणसं इथे जनता जमली आहे, ती बकासूरसाठी जमलेली आहे.
जंत जमले.
हा काय हो, अनेक वेळा बकासूर म्हणजे
आम्हाला मालक बघायचे आहेत बकासूर.
हा, मालक फक्त बघायचं.
कसं होतं, बकासूर प्रत्येक मैदानात कंटिन्यू जिंकत असतो, कधी कधी हारतो पण.
कुठं
काय म्हणजे अं, हारल्यानंतर नाराज कसं वाटतं?
नाही नाही, बकासूर हा सगळ्या महाराष्ट्रातल्या जनतेचा ताईत बनलेला आहे
हा
ताई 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 विषय नाही.
सगळ्या गळ्यात. आणि तो हारला काय आणि जिंकला काय,
बर
काय पण होतं.
तो किंगच आहे आता बैलगाडी क्षेत्रात.
किंग किंग
तो
नावातच बकासूर आहे, बाकीचं काय नाही.
किंग
तो बैलगाडी क्षेत्रात आता किंगच आहे.
किंगच आहे.
आणि असं काय मी कुठल्या बैलाला नाव ठेवतोय असं काय नाही, पण बकासूरची गाडी पळून कुणाला मिळली
नाही केलं
हम्म
असं कधी झालंच नाही.
कळलं नाही.
त्याच्या आवडीचा जो तो बैल असतो. पण असं सगळं हे महादेवाचा नंदी आहे, त्यामुळे कुणी
हम्म बर
महादेव
कुणाला ट्रोल करू नका.
हम्म
शर्यतीचा आनंद घ्या.
आनंद घ्या.
आनंद घ्या.
फक्त पण बकासूर सगळ्या महाराष्ट्रात आता सगळ्यात म्हटलं तर बकासूर टॉपला आहे, त्याचा
किंग विषयच नाही.
विषयच नाही त्यात.
विषयच नाही.
काय तर
टॉपला टॉप.
एक डायलॉग एक डायलॉग हा बकासूर विषयी.
बकासूरसाठी काय पिन करायचं तयार आहे आम्ही.
हा काय पण.
आता इथं काय बी तयार करू दे, पण फक्त बकासूर पाहिजे आम्हाला, बाकीचा विषयच नाही हो.
हम्म
बाय बाय बाय.
काय बघा, नाव घेतलं की बुसतोय बैल, नाव घेतलं की बैल बुसतोय, म्हणजे विषयच नाही.
फाड्या फाड्या
आजचा पहिला नंबर फक्त बकासूरचा आहे,
थोडं
जरा बसू दे,
विषयच
मागे मागे असं मागे
जरा बसू दे, बसू दे
फक्त विषयच नाही ना,
माझ्या गाडीला बरोबर.
भैया.
नावातच फक्त बकासूर आहे.
एक डॉलर बोलणार.
बोला की, बोला की, बोला की.
पगडी सलामत,
हा बोला की.
दाद्या कॅमेरा.
बडे एक मिनिट असं बोलायचं आहे, बोला.
शिर सलामत तर शिर सलामत तर पगडी सलामत आहे, तसा बकासूर आहे या इथं जनतेच्या मनात.
हा हा हा
आणि माझं एक इच्छा आहे, फक्त बस बकासूर झाला पाहिजे फायनलला, ही माझी इच्छा आहे,
हा
राईट
ही माझी इच्छा आहे.
बर
फ्लॅट बकासूर.
काय सांग चालू बकासूर विषयी येत दिसतंय का?
हा, बकासूर आमचा चांगला बैल आहे, आम्ही फॅन आहे.
हा बर
जिथं जाईल तिथं एक नंबर करतो आणि गतीच्या बाबतीत नाद करायला नाही त्याचा.
हा हम्म हम्म
शेवटच्या तोंडाला पन्नास एक फूट राहिले सगळं रान काढतो आमचा बैल आणि त्याच्यानं आम्ही फॅन आहे.
बर मित्रांनो, बकासूर हा सर्वसामान्याचा बैल आहे किंवा सगळ्यांचा बैल आहे असं.
हा, फॅन आहे आम्ही सगळी, सर्व माणूस आम्ही इथे बघायला.
मित्रांनो जरा बाहेर येतो ये थोडं.
हो, हे काय?
हो, नाद आमचा. बाबा कुठं आला काय पुढे या. हम्म.
बैल बघायचं
बैल बघा एक. आज पहिल्यांदा बघितला का बैल?
हो, पहिल्यांदाच बघतोय.
बघा की बकासूर कसा आहे काय.
नाही, बघितलं की पळताना पण बघितलं आणि आता म्हणलं जाग्यावर जाऊन बघायचं म्हणून आलो.
हा होय, कसा आहे बैल काय?
हो, बैल चांगला आहे.
गरीब हे द्या आलाय तुम्ही?
आम्ही बेलवड्यातून आलोय, कराड तालुका.
हा
कराड तालुका.
बर.
पण बकासूरसाठीच खास आलोय म्हणायचं तर, कारण शर्यतीचा पहिल्यापासून आम्हाला काय छंद नव्हता किंवा काय असं.
हम्म. हा.
युट्यूबवर चॅनेल बघता बघता तो बकासूर आम्हाला पळत्याला दिसला, त्यामुळं त्याचं पहिल्यांदाच म्हणजे लाईव्ह बघतोय मी किंवा समोर बघतोय, इतर युट्यूबलाच बघितला होता, म्हणून खास त्याच्यासाठी आज इथं आलेलो.
हा. हम्म. हम्म. काय हो सांगाल बकासूर विषयी?
बकासूर असा दिसायला जरी बारीक असला तरी प- पळण्यात त्याचा कोणी क- हात धरू शकत नाही आणि त्याच्याविषयी असा मोठा अभिमान वाटतोय आम्हाला या बैलगाडी क्षेत्रात.
हम्म. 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 बर.
आणि त्याची जागा कोण घेईल घेऊ शकेल असं काही म्हणजे सांगता येत नाही, पण हा.
हम्म. बरं चालतंय, ठीक आहे. समोर दुसरं कोण बोलणार अजून?
काय ना, आम्ही शिराळने रडत आलो, पण माझा यो शेर आहे, शेर बिबट्या आहे, बिबट्या.
हा काय बिबटे आहे का?
हा,
हा एक एक डायलॉग, एक डायलॉग. हा
शिराळ्यात आम्ही रडत आलो, पण यो माझा बिबट्या झेप टाकली, झेप टाकली.
हा पण ही बिबटे आहे, टाकली झेप सतराव्यात एक नंबर एक अं, सतराव्यात गट पास केला त्यांनी.
आम्ही रडत जाऊन आता आम्ही हसत आलेलो आहे.
वा मित्रांनो बघू शकता किती गर्दी आहे. हाय सगळे जोड, अं, हो, नाही
कराडवरून.
कराडवरून बकासूर बघाय बघितलं?
हो, बकासूरला बघायसाठी आले.
बर, पहिला बघितलं कधी?
नाही, पहिल्यांदाच आले.
बर, एक मिनिट बघू द्या त्यांना. बघितलं का?
बघितला बघितलं.
किती दिवसापासून म्हणजे युट्यूब वर बघताय तुम्ही? बरं
युट्यूबवर थार थार जिंकल्यापासून बघते.
हा, नाव काय तुमचं?
बाळवणीचे सुनीता रावसाहेब लोकरे.
तुम्हाला कधीपासून नाद आहे बैलगाडीचा?
थार जिंकल्यापासून.
म्हणजे बकासूर मुळे नाद लागला तुम्हाला?
हो हो
मित्रांनो बघा म्हणजे अं, जे एका देवाला बघितल्यासारखं आनंद झाला एकदम.
हो हो, देवाला बघितल्यासारखा आनंद आहे.
बरं, कुठून आला तुम्ही आता?
कराड.
कराडवरून आलाय.
हो हो,
खास बकासूर बघा.
खास बकासूर बघायसाठी.
काय सांगचाल हो?
काय त्याला बघितलं की नंदीच असल्यागत असं नंदीच आहे, समाधान वाटते त्यामुळं.
हा हा बर.
मग मित्रांनो आनंद अश्रू बघू शकता.
सगळ्यांचं प्रेमच आहे ते बकासूरवर.
प्रेम आहे, प्रेम आहे.
हो, अतिशय प्रेम.
हा.
आम्ही युट्यूबला हे सारखं बकासूरचं प्रत्येक फेरा बघतो आम्ही.
आहे बैल पळायला लागल्यापासून काय झालं माहिती आहे का की सामान्य माणूस म्हणजे गरीब कुटुंबातली माणसं सुद्धा वासर पाळायला लागली आणि एक सामान्य माणूस सुद्धा ह्या नादात उतरू शकतो ही बैलांना सिद्ध करून दाखवले.
हम्म. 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 एक मिनिट, रत्नागिरीवरून आलेत.
हा बघा बघा,
काय सांगताल बकासूर विषयी?
अं, मी बकासूरसाठीच खास आलो रत्नागिरीतून बघायला बघण्यासाठी आणि आणि अनेक मैदान मी बघत आलो.
हम्म. हम्म.
आता जस्ट आलो मी कोल्हापूरातून, कोल्हापूर साईडनं आलो मी इकडे.
बर, फक्त बकासूरला बघायसाठी.
हो, आम्ही पण बकासूरलाच बघायला आलो.
बका बका
तुमचं गाव कुठलं?
आम्ही चिपळूणला असतो आता, त्या बहेमध्ये बहेमध्ये राहायला आहे.
चिपळूण हे बघा आमच्याकडनं आलो.
रिटायर झालो तिकडून, आता इथं बहेमध्ये असतो. बकासूरसाठीच बघायला आलो आम्ही, त्यासाठीच.
मी टू व्हीलर वरती आलोय.
टू व्हीलर, रत्नागिरीवरून टू व्हीलरवरून आलेत मित्रांनो. त्याचं काय वाटतं बकासूरला बघितल्यानंतर?
छान वाटतं बकासूरला बघितल्यानंतर.
आता ह्याच्या आधी बघितलं कधी?
एक हा हो, पुसेगाव मैदान पाहिलं होतं ना.
Okay, thank you. या तर मित्रांनो बघू शकता की चला
चला चला, तुमचं सुद्धा अभिनंदन बरं का,
बोला प्रमोद, येऊ का बाबा? हा
तुमच्या व्हिडिओ पाहतो मी व्हॉट्सअप.
तुमचं सुद्धा अभिनंदन आहे. तुम्ही काय केलं माहिती आहे का, प्रत्येक माणूस असा पोचू शकत नाही मैदानात, पण तुम्ही घराघरात ह्या बैलांची म्हणजे जी नाव आहे, जी ताकद आहे, जेवढा कॉन्फिडन्स आहे तो घराघरात पोचवायचं काम तुम्ही केले चॅनेलवाल्यांनी, म्हणून तुमचं एकदा नाही समाधान आहे, म्हणजे अभिनंदन आहे आमच्याकडे.
हा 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 हा
माणसांच्याकडे समाधान व्यक्त करतो आम्ही की तुम्ही ह्या माणसं म्हणजे बैलांची उंची वाढवली.
ही मुलाखत युट्यूबला टाका आता लेडीजची. हो, टाकणार सगळ्या टाका, सगळ्या सगळ्या टाकल्या.
हा घरा अगदी घराघरात तुम्ही की नाही बैलांचं नाव आता प्रत्येकाला शक्य नाही, पण पोचवलं तर चॅनेलवाल्यांचं सुद्धा अभिनंदन केलं पाहिजे.
बर. हम्म. हम्म.
माणसं म्हणजे कुछ पाने के लिए कुछ खोना भी पडता है.
बर.
म्हणजे कुठल्या बी क्षेत्रात उतरा, कुठल्या बी क्षेत्रात उतरा, विरोधक आहेतच.
हम्म. बर. हा.
तर काय आपण आपलं काम करत राहायचं, कोण काय म्हणते कोण काय करतंय ह्याच्यात लक्ष द्यायचं नाही, या मताचा मी आहे. फक्त एक एक की घराघरात ह्या बैलांची नावं पुचली ही चॅनेलवाल्यांच्या मुळेच पुचली. प्रत्येक माणूस इथपर्यंत येऊ शकत नाही. प्रत्येक घरातल्या बायका सुद्धा मोबाईलवर बघते त्याला बकासूरची गाडी लागली की नाही, बकासूर इतका पळतोय, म्हणजे घरातल्या लहान मुलं आहेत त्या बायका येते का इथं, मग त्यासनी सुद्धा बघायला मिळते ना.
हम्म. बर.
हे कुणामुळं चॅनेल.
मालिका बंद पडल्या म्हणते ती काय काय ठिकाणी मालिका जी चा- चालू होते ना पहिल्या, ती बंद आहे आता. बैलगाडी शर्यत बघते लोक.
आता कसं असतंय माहिती आहे का, चढ सपला की घसार आहे, घसार सपली की चढ आहे, कवा काय होईल सांगता येत नाही.
हा. हा. सांगता येत नाही.
कुठं कवा कुठला दिवस येतील चांगलं. म्हणजे आता मध्ये शर्यती बंद होत्या, म्हणजे माणसाने वैतागून वैतागून बैल म्हणजे विकली.
बर. हा. विकली.
आता चालू झालंय, बरं वाटतंय की विरंगुळा झाला, सामान्य माणसांच्यात वासरं तयार व्हायला लागली, देशी गाया पाळायला लागली माणसं.
हम्म. हम्म. हम्म.
तुमच्या लक्षात आलं का, देशी गाया पाळायला लागल्यानंतर खोंडविल्या आशानं देशी पैदास वाढायला लागली, ह्याचा आनंद आहे.
बरोबर आहे. हा.
घराघरात आता देशी गाय आहे, माणसं फिरायला लागली, ती देशी गाय गावते का, मिळते का, खोंड होते का, इकडे सीमित करूया, तिकडला बैल दाखवूया. म्हणजे ह्या शर्यतीच्या आहे ना देशी पुन गौश वाढला आणि पुन्हा आणि माणसं प्रेमात पडली देशी.
गोवंश वाढला. म्हणजे देशी गुराची. पण ग- घरासमोर एक देशी गाय असली की वेगळं समाधान असतं.
हा शंभर टक्के. आणि की एखादी गाई यायला झाली तर माणसं म्हणतात, येली की नाही, काय झालं, म्हणजे एवढ्यापर्यंत पोहोचलंय ती.
हम्म. तिकडे ये रे.
तुमच्या लक्षात आलं का?
हम्म.
आता मी सुद्धा मी सुद्धा फिरून फिरून एक गाय आणली, तर शेण गाव आहे काशीगाव, शेण्याच्या पाहुण्यानं आमच्या दिली.
हम्म.
आता गाभो नाही, सातवा महिना चालू आहे, तर आशा निर्माण होते ना.
बर.
आणि ह्या अशा बैलांच्या मुळे कॉन्फिडन्स सामान्य माणसांच्या घरातला सुद्धा वाढला की काय ना आपल्या घरात सुद्धा एक सुद्धा एखादा बकासूर तयार होऊ शकतो, ही कॉन्फिडन्स तयार झाला. हा, हे असं माणसाचा उत्साह वाढायला लागला आणि त्याच्यामुळे एवढी म्हणजे काशीगावला माणसं जी आल्यात, एवढं पार्किंग आहे एक दोन चार एकरात, ती कशामुळं?
हा.
बैलांच्या प्रेम.
हा.
चला जाऊया, आज काम थांबूया पण मैदानात जाऊया.
जाऊ.
ओके, धन्यवाद.
धन्यवाद.
आमच्याकडून माझं गाव नेरलं, सागर शिवाजी रणखांबे, मुक्काम पोस्ट नेरले.
बरं, नाव काय तुमचं? बर.
इथं नेरले काशीगाव पासून चार किलोमीटर अंतरावर. तुम्ही अं, इथपर्यंत आला, मुलाखत घेतली, त्याबद्दल तुमचं सुद्धा अभिनंदन आहे, आनंद आहे.
ओके, धन्यवाद.
आणि अशी.
अजून दोन बैल आहेत चांगली चांगली. आवड तुमचं बघून लय भारी. असंच मुलाखत घेत जावा. आणि तुम्ही ती एक मधला एक व- कुठला बैल दाखवला नाही एकदम गरीबाचा बघा, त्यांना हे नव्हतं काय म्हणते त्याला, अं, भाडं भराय काय नाही हे नाही, त्यांचं पैरं जुळवा की कुठल्या तर तुमच्या अ, इच्छेनं चांगलं आपलं बाबा एखाद्याचं होत असलं चांगलं एखाद्या गरीबाचं त्याचं घालून त्यांचं बी नियोजन केलं तर चांगलंच होतंय.
हम्म. हा. हम्म.
हा कसं आहे तुम्हाला सांगतो, ही क्षेत्र म्हणजे पैसेवाल्याच आहे म्हणते ते खरंच आहे.
हम्म. हम्म.
लागायचं पाच सहा हजार रुपये लागतेच की काय बी केलं तरी.
तुमचं आहे का बैल?
नाही आमचं घर- घरात आम्ही आता तिघच भाव वारलाय, त्याच्यामुळे काय नाही घ्यायचं बघू काय दिवसानं.
का? हम्म. हम्म.
आता काय तेवढ्या तेवढ्यात घेऊन चालणार नाही हो.
हम्म. नाव काय तुमचं?
जरा आपलं बी मानणार रामोर.
होय.
आणि हे क्षेत्र चाललंच पाहिजे. या क्षेत्रात कसं आहे सगळ्याला फायदा आहे त्याच्यामुळं.
हम्म. कोणाला कोणाला फायदा होतो का?
सगळं नव्हती, वडापाववाले नव्हती, गाडी मालकाच नव्हती, म्हणजे भाड्यानं गाड्या येते त्या, मी ड्रायव्हर आहे त्याच्यामुळे सगळ्याला होते ना फायदा.
बरोबर.
भाड्यानं भाडं मिळतंय, ही मिळतंय, सगळ्याला होतंय.
हम्म.
आणि तुमचं बाहेर घरणीचा राजा कुठं बांधलाय
तिकडं आहे.
ते तुम्ही तुमच्यामुळं ते उजेडात आला आणि नावच केलं गाड्यानं. आज टॉपलाच आहे ते बैल. काय बी म्हणा तुम्ही, काय बी म्हणा,
बैल पळतोय.
होय ठेवायचंच नाही त्या बैला, ठेवा नादच करायचं नाही, नादच करायचं नाही तसं आहे. मग चला नाश्ता करूया की का?
काय नाही, नाही नाही नको.